एकच धून तेवीस जून वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा. कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय तडफदार युवा भाजपा आमदार श्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री नवलराज विजयसिंह काळे, sindhudurg जिल्हाध्यक्ष तथा रत्नागिरी जिल्हा प्रभारी भाजपा भटके विमुक्त आघाडी, ग्रामपंचायत सदस्य सडुरे शिराळ प्रभाग क्रमांक शून्य तीन तालुका वैभववाडी. शुभेच्छुक सौ विशाखा नवलराज काळे, ग्रामपंचायत सदस्य सडुरे शिरोळ प्रभाग क्रमांक शून्य दोन, भाजपा महिला बूथ अध्यक्षा सडुरे.